तब्बल 6 महिने झालेत. सुसंस्कृत समजला जाणारा संगमनेर तालुका अशांत झालाय. स्वर्गीय भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय बी. जे. खताळ, कॉम्रेड दत्ता देशमुख आदींच्या अजातशत्रू शिकवणीवर चालणारा हा तालुका आता बदललाय. हा तालुका काळानुरूप बदललाय की बदलवला गेलाय, हा पुढचा प्रश्न आहे. मात्र यामुळे विकासाच्या वाटेवर धावणाऱ्या संगमनेरचे नुकसान व्हायला नको एवढीच अपेक्षा आहे. अगोदर विधानसभा निवडणुकीपूर्वी या तालुक्याने आरोप प्रत्यारोप, हल्ले प्रतिहल्ले पाहिले. आता वाद, चिखलफेक, आरोप, शिंतोडे पाहावे लागत आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीपूर्वी हे वातावरण जास्त तापण्याची शक्यता आहे, पण तसे होऊ नये अशी अपेक्षा आहे. संगमनेर अशांत होतोय की अशांत केला जातोय? संगमनेरकरांना काय हवंय? वाद का वाढतोय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर तालुका हा सुरुवातीला डाव्या विचारसरणीचा होता. त्यानंतर तब्बल 4-5 टप्पे या तालुक्यात काँग्रेस वाढली व फुलली. गेल्या 4-5 वर्षात हा तालुका भगव्या विचारसरणीकडे झुकलेला दिसला. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी तब्बल 40 वर्षे या तालुक्याचे सगळे सत्ताकारण सांभाळले. विरोध होत होता, मात्र तो वृत्तीचा होता, तो प्रवृत्तीवर आला नाही. गेल्या 6 महिन्यांपासून मात्र संगमनेरचं राजकारण बदललंय. काळानुरूप या राजकारणाला धार आली. संगमनेरच्या राजकारणाला विखे थोरात वादाची किनार पहिल्यापासून होती, मात्र गेल्या वर्षभरात ती जास्त घट्ट होत गेली आहे. सुजय विखेंच्या लोकसभेत झालेल्या पराभवाला बाळासाहेब थोरात हेच कारणीभूत असल्याचे बोलले गेले आणि हा वैचारिक वाद वैयक्तिक होत गेला. दोन्हींच्या कार्यकर्त्यांनी या पराभवाचे कवित्व सुरू ठेवले. विखे व थोरात हे दोन्ही नेते वैचारिक बैठक असलेले नेते समजले जातात, सहकारातील दिग्गज समजले जातात. परंतु लोकसभेच्या पराभवानंतर या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी या वादाला वैयक्तिक केले. सोशल मीडियावर याच कार्यकर्त्यांकडून रोज नवनवे दावे व्हायरल केले जाऊ लागले. त्यामुळे हा वाद विकोपाला गेला. वास्तविक नगर दक्षिणेत विजय झालेल्या निलेश लंकेंचा सत्कार थेट उत्तरेत होणे अपेक्षित नव्हते, मात्र हा सत्कार थेट दक्षिणेत केला गेला. त्यातून मने दुभंगण्यास सुरुवात झाली. विखेंच्या कार्यकर्त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार नंतर जास्त खोल ठणकायला लागला. त्याचे दुष्परिणाम गेल्या 4-6 महिन्यांपासून समोर यायला लागलेत. अगोदर विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी थोरात विखे आणि थोरात खताळ हा वाद रोज नव्या वळणावर जाताना दिसत आहे. विखे असो, थोरात असो किंवा थेट खताळ असो, त्यांच्या कार्यकर्त्यांनी या वादात उडी घेतल्यामुळे तो चिघळताना दिसतोय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुजय विखेंच्या सभेत झालेला राडा असो, त्यानंतर झालेली जाळपोळ आंदोलन असो किंवा थेट राहता तालुक्यात थोरातांना विखेंविरोधात घेतलेली सभा असो, हा वाद आता जास्त ताणला जाऊ लागला आहे. गणेश कारखाना निवडणुकीवेळी पेल्यातले वादळ समजला जाणारा हा वाद आता पेल्याच्या बाहेर आला आहे. तो जास्त चिघळू नये एवढीच संगमनेरकरांची अपेक्षा आहे. संगमनेर तालुक्यातील 10 जिल्हा परिषद गट व 20 गणातील निवडणूक आगामी काळात होईल. या निवडणुकीसाठीच विखे थोरात वादाला रोज नवे धुमारे फुटत असावेत असे राजकीय विश्लेषक सांगतात.
विधानसभा ताब्यात घेतल्यानंतर आता महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थाही ताब्यात घ्यायची आहे. दुसरीकडे विधानसभेला झालेली चूक थोरातांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करायची नाहीये. त्यामुळेच महायुती व महाविकास आघाडी या दोन्हींचे कार्यकर्ते मैदानात तळ ठोकून आहेत. दोन्हींच्या कार्यकर्त्यांनी ठोकलेला हाच तळ रोज नव्या आरोपांना जन्म घालतोय. निवडणुका येतात आणि जातात, लोकप्रतिनिधी येतात आणि बदलतात, मात्र संबंध कायम राहतात. एवढा सोपा विषय संगमनेरकरांनी लक्षात घ्यावा हीच अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.